आई सुद्धा निघाले आहे. गाड रिक्षाला झाले ना मग
नाही, बाईकवर. रिक्षाने जायचं, बाईकवर
आणि पिश पिशवी न्याल का बरोबर?
नाही, बरोबर भरले.
इकडं पिशवी भरलेली आहे. भाऊंना काढायला लावायची ना मग सकाळी.
आणि सकाळी आता त्याला समजलं पाहिजे, बोललं त्याला, रोज सांगायला पाहिजे त्याला. आवाज ना
जा.
तो दर्शनाला फोन करून सांगितलं, तो निघतोय बोलला आम्ही.
किती वाजता ठेवणार आहे? तसं बारा वाजायला आले ना.
हा मग बारतेच त्या बोलले निघालोय आम्ही.
हम्म, जा. यांचं रिएक्शन बघा.
बाय झोपलाय अजून.
आता तर उठलेल्या.
गौरांश तिथं रूम मध्ये बसलाय. हा, अरे काय आलं, काय आलं तुला?
काय मी समजत नाही का? मी यांचा रिएक्शन घ्या. अजून एवढे मच्छी
टाकू का टाकतेस?
जिथनं आम्हाला टाकते.
अशी होत.
इकडं काय चाललंय? हा अंग काय काय साबण नाही लागत, पाणी टाकशील तेव्हा साबण लागेल ना. पाण्यात बुडवून ना जरा. आणि थोडासा आराम केल्यावर जेवून वगैरे निघालेले आहे मी गौरांशना आणायला स्कूलमधून. आणि एवढं बेकार ऊन आहे ना, काय सांगू शकत नाही. आज भाऊ पण बाहेर गेलेत डॉक्टरकडं दातांच्या, तर त्याच्यामुळं मलाच जायला लागेल. आता वाजले तीन आणि किती वाजल्यावर आलाय हा? अडीच पावणे तीन वाजता आलाय. तेव्हापासून जेवायला बसलाय. ते नाटक चाललंय त्याचं. उद्यापासून टीचरला सांगणार आहे मी, याचा अभ्यास आणि डब्बा संपल्याशिवाय याला घरी पाठवायचा नाही. बसवा तिथंच शाळेतच, बिलकुल घरी पाठवायचं नाही. काकाला पण सांगून ठेवणार आहे मी आता. बघ नाटक. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत चॅनलमध्ये. चला, मस्त सकाळ झालेलं आहे आणि मच्छी आणलेली आहे यांनी, कारण न्यायची आहे जिकडं म्हणजे आत्यांचे मिस्टर वारले ना, तर तिथं काय जेवण बनवायचं आहे, कोण कोण काय काय नेणार आहे. तर आता यांची वेगळी पद्धत असेल काय माहिती नाही, पण आमच्या इथं बारा दिवस तरी भाजी खातात. तर आईनी आता मस्त मच्छीचं कालवण बनवलेलं आहे, मच्छी फ्राय करायला सुद्धा टाकलेले. कोणती मच्छी आहे ती नाही माहिती. माझे कपडे धुवून झालेले आहेत, दाखवते. भांडे घासलेले आहेत. गौरांच्यातून झोपलं आहे. वाजले पावणे दहा.
आता मी त्याला जबरदस्ती आवाज दिला. हा उठून गेला, पण आवाज दिला आणि गेला. ते बघ कुठं गेलं झोपाना. इकडं मच्छी फ्राय. कसली मच्छी आणले?
रावत.
रावस. जरा
गरम आहे, कपडा घेऊन.
इथं मच्छीचं कालवण यातनं तिकडं नेणार आणि आम्हाला दोन टायमाला का आत्ताला?
बघू आता कसं काय ते. संध्याकाळचं संध्याकाळी.
मस्त कैरी टाकले
हा, कैरी टाकली ना.
यांनी काल कैरी आणलेल्या, बरोबर झाले. लय जाड पण मला तर नाही आवडत.
हम्म. हम्म. नाही बनवत.
बाबांनी सांगितलेलं हॉटेल स्टाईल बनवा. मस्त मसाला एवढा मस्त झालाय ना, असा लाल लाल दिसतो ना, खायची इच्छा होते असं.
आता एवढी आता आपण एव- तिथे एवढी जण आहे, इथे पुरलं पाहिजे ना.
इथं ज्वारीची भाकरी. कोण कोण येणार आहे तिकडं?
आपलेच आहे घरातले. तिघी जणी आहेत ना, त्यांचे नवरे. संध्याकाळी काय माहिती नाही थांबेल का नाही ते.
का
तिची पोरगी येणार आहे आणि नणंद येणार आहे ना, बोलत होते ती.
घरी का तिकडं?
हम्म. इकडं बसायला आपल्याजवळ.
थांबतील त्या, जेवून जातील. त्या रावसची तुकडी
तिथे पण येतात ना माणसं तिथे.
मस्त. हे चार वाजता गेलेले आणायला. ये आणि भाऊ गेलेले ना,
भाऊ आता हा.
भाऊंना घेऊन गेलेले, तिकडून मच्छी घेऊन आले. तर सनडॉक तिथूनच आणले ना.
हम्म, काय माहिती काय माहिती कुठून आणले, मला नाही माहिती.
हम्म रात्री तर बोलत होते
अं, म्हणाले अं, पलटी पलटी कर आणि लगेच मग ते थोडं जरा पाच मिनिटं शिजू दे, मग दुसऱ्या टाकायला.
पेपरमध्ये नाही होते. त्यांच्या इकडं तिसऱ्या दिवशी चौ तिसऱ्या चौथ्या दिवशी मच्छी नेतात काय?
हम्म. दुसऱ्या दिवशी चाट दाखवला ना. कालचा मग मंगळवार आला ना.
सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते.
कालचा मंगळवार आला ना. हम्म.
तुमच्या इकडं पण तसंच आहे का डोंबिवलीला?
कुठं नाही बाबा, डोंबिवलीला बारा दिवस.
आमच्या इकडं आमच्या इथं पण बारा दिवस भाजीच खातात. सगळ्यांची वेगवेगळी पद्धत आहे.
हम्म.
भाऊन बादली भरलेली आहे ना. मग अजून एवढी मच्छी
टाकू का टाकतेस?
म्हणजे ना आम्हाला टाकते.
अशी होती.
इकडं काय चाललंय? हा अंग काय काय साबण नाही लागत, पाणी टाकशील तेव्हा साबण लागेल ना. पाण्यात बुडव ना जरा. नाईट सूट धुते, आंघोळी कर जा. जा लवकर, बाबांना हरव
ए बाबा, आम्हाला जायचंय, लवकर लवकर आवरा.
हरव जा.
मी भाकरी करते ना.
बोल मी तुम्हाला हरवला. पटापट
ए टका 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 बोला बोला
पटापट धुवून नुसता साबण लावत बसू नको आणि आंघोळी कर. हा काय हा काय हे बघ मच्छीचा तोंड बघ. <laughs>
अरे मच्छी निघली एवढी होती होती तिच्या तिच्यावर दात पण नाही बघ.
काय केले जा. चला वाजले साडे अकराला पाच मिनिटं आणि मी समोसा घेऊन आले. पहिला समोसा खाते, भूक लागले. गौरांचं खाऊन झालंय भाकरी, तर मी खाते. मग शाळेतून आल्यावर जेवायचं असतं. तर इकडं आई बाबा सुद्धा निघालेत जायला, पॅक केले त्यांनी मच्छीचं. आई सुद्धा निघाले आहे. गाड रिक्षाला झाले ना मग?
नाही, बाईकवर. रिक्षाने जायचं, बाईकवर
आणि पिश पिशवी न्याल का बरोबर?
नाही, बरोबर भरले.
इकडं पिशवी भरलेली आहे. भाऊंना काढायला लावायची ना मग सकाळी.
आणि सकाळी आता त्याला समजलं, बोललं त्याला, रोज सांगायला पाहिजे त्याला. बघ ते आवाज ना
जा.
ते दर्शनाला फोन करून सांगितलं, निघतोय बोलला आम्ही.
किती वाजता ठेवणार आहे? तसं बारा वाजायला आले ना.
हा मग बारकेच त्या बोलले निघालोय आम्ही पंधरा मी पण
जावा. हा thank you. आता मोठा झाला बाबू माझा बघ, म्हणला thank you.
बोलला.
आम्हा आम्हाला काय काय बोला, आम्ही खाऊ नाही आणणार आता.
चला जा चालू शा.
चल
हम्म
हे
आई चला.
आणायला जाय साईला एक
दोन वाजता सुटणार आहे, मलाच जायला लागेल. भाऊ दोन वाजेपर्यंत थोडीच येतील.
आला तर त्याला बघ ना फोन करून.
बघू आला तर पाठवते, ना तर मीच जाते.
चलो चलो चलो, धरम पिशवी घे, डब्बे घेते मी.
हे बघ टाकलं का?
चला चला, आलेले आहे गौरांशला सोडून आणि वाजलं एक आणि दोन वाजता शाळा सुटणार आहे त्याची, तर पावणे दोन वाजता तरी निघायला लागेल. म्हणून आता मी जेवून घेते. जेवून जरा बसायला भेटेल मला. मस्त मच्छीची तुकडी, रस्सा आणि भात. आणि यांनी काल कैऱ्या आणलेल्या दादरवरून, तर मग मस्तपैकी कैरी कापले. तर आता मीठ मसाला लावलाय आणि जेवून घेते. रावस रावस मच्छी बनवलेली आज आणि फ्राय आणि कैरी. बघू, आंबट नाही, बिलकुल आंबट नाही, काहीच आंबट नाही. आणि थोडासा आराम केल्यावर जेवून वगैरे निघालेले आहे मी गौरांशला आणायला स्कूलमधून. आणि एवढं बेकार ऊन आहे ना, काय सांगू शकत नाही. आज भाऊ पण बाहेर गेलेत डॉक्टरकडं दातांच्या, तर त्याच्यामुळं मलाच जायला लागेल आणि दोन वाजता सुटणार आहे. लय बेकार ऊन आहे, लय बेकार म्हणजे काही सांगू शकत नाही, पण जायला तर लागेलच. चला हळूहळू जाते आणि त्याला घेऊन येते. आता वाजले तीन आणि किती वाजल्यावर आलाय हा? अडीच पावणे तीन वाजता आलाय. तेव्हापासून जेवायला बसलाय, ते नाटक चाललंय त्याचं.
मी उकले बुकिंगला.
उद्यापासून टीचरला सांगणार आहे मी, याचा अभ्यास आणि डब्बा संपल्याशिवाय याला घरी पाठवायचा नाही.
हा मग
बसवा तिथंच शाळेतच, बिलकुल घरी पाठवायचं नाही. काकाला पण सांगून ठेवणार आहे मी आता. बघ नाटक चाललंय जेवायला, नाटक. स्वतःच्या हाताने खायचं. आता मोठा झालाय तू, छोटा बाळ नाही राहिला.
हा हा मी
हा छोटा बाळ आहे, त्याला भरवायचं, सगळं भरवायचं. जास्त लाड केले की जास्त लाडात येतो.
मी हे बघ केवढी मोठ्या बघ आला केवढा मोठा
ते मला दुसरी बडबड नको आहे. हे भात संपलेला पाहिजे. संपला मी उठले ना मग गौरांचं बघा.
आणि मग तुझे केवढा मोठा
आता उठायची बारी आलेली आहे माझी. हसू नको, मी रडवील गौरांश तुला.
म्हणून
लाड केले ना जास्त लाडात येते आज जेवायला.
पटापट घेतले, पटापट संपवले असं नाहीये. बाव घे त्याच्यात.
अरे तूच बघ.
काय बोलले मी? बोलले बाव घे आता.
मला मी मला.
मार मार तुझे तुला हे घे, लवकर संपव, बाव घे त्याच्यात.
हा.
मी आता उठलेच समज तू. नाटक करतोय. मला एक तर झोप आली थोडीशी. लवकर. नेट पण संपलंय वाटतं. आता मी जरा याला जेवला की रूम मध्ये बसवते, खेळणे देते आणि मी थोडीशी झोपते. हम्म नाही तर मी तोंडाला काय लावलं बघू शकता. थोडंसं चण्याचं पीठ घेतलंय, थोडीशी एकदम नॉर्मल कॉफी घेतले आणि घरात वाटलेली हळद नाही, ती मी दुसरी हळद घेतली. म्हणजे काय बोलतात आपली रिअल हळद असतं ना हलकुंडसारखा मोठा, तशी आहे घरामध्ये, तर ती टेचली वाटली आणि त्यात मिक्स केले आणि मग लावले. आता रात्री जेव्हा मॅक्सी घातले तेव्हा मी इकडे इकडे लावले, इकडे इकडे जरा लयच काळं काळं झालं मानेला, आणि ते बोलतात की प्रेग्नन्सीमध्ये होतंच. तर आता मी किती दिवसात हे लावून घेतले, बघूया थोडंसं. यांचं रिएक्शन बघा.
बाय झोपलाय अजून.
आता तर उठलेल्या
गौरांश तिथे रूम मध्ये बसलाय. हा, अरे काय आलं, काय आलं तुला?
काय मी समजत नाही का मी यांचा रिएक्शन कॅप्चर करायला?
काय काय बोललो मी सांग, काय बोललो सांग काय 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 माहिती आहे तुला?
मला माहिती आहे, मला माहिती आहे काय, मला सगळं माहिती आहे.
काय काय माहिती आहे ते सांग. मी काय बोललो? मी बोललो गौरांश रूम मध्ये बसलाय, नीट टीव्ही बघतोय, शांत बसलाय, चांगलं बोललो मी.
<laughs> हा हा मला माहिती आहे. तुमच्या पण लावू का जरा? चोलत्या ना. <laughs> मला माहिती आहे ना. बघितलं का यांचा रिएक्शन बघण्यासाठी? रिएक्शन म्हणजे नाटक आहे. मला माहिती आहे हे असंच करणार आहे, म्हणून मी असं कॅमेरा चालू केलेला.
बाबू, हे बघ काय लावलंय हिने. अजून घाणट नाही हळद लावलंय, तिला वाटत मिरची लावलंय.
<laughs> तुम्ही घाणेरडे आहात.
हिला ना फक्त काय आवडतं माहिती खायला?
मच्छी मच्छी एवढी फ्रेश होती ना, छान लागली.
आम्ही बांधलेली.
मी दोन तुकड्या खाल्ल्या बघा. मला तर फरक जाणवत. आता इकडं जरा लावायला लागेल, इकडचं लय बेकार झालंय. आणि मग बर्फ लावणार धुवून.
आता मच्छी फ्राय करताय का?
अभी तलेंगे मच्छी को.
किती राहिल्या?
लई आहे तुकड्या, मस्त कापून दिल्या तुम्ही. भले पन्नासच घेतले ते.
हम्म, मस्त तुकडे. किती वाजता गेले?
कुठे किती गेले?
कापायचे पण पन्नास रुपये.
हा हा मच्छी वेगळ्या ठिकाणी घेतली, कापायचे वेगळे घेतले, तरी कापायचे पन्नास मध्येच झाले म्हणून मी खुश होतो.
बाबा. हा.
इसवी तेरा मासे रपाक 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 पन्नास रुपये.
कुठल्या मार्केटमधून?
ससन डॉग फिश मार्केट कुलाबा हे ते गेलतो सकाळी चारला उठू.
कितीची आणली ती?
ती आणली मी तेराशे पन्नास.
पण छान होती, मस्त लागली एवढी मस्त ना. मी जेवताना दोन तुकड्या खाल्ल्या ना, तर मी कधी खात नाही, पण छान लागली. अजून एवढ्या तुकड्या आहेत.
तुकडे भी तो वैसे पड़ेले बा, तुकडे भी तो वैसे पड़ेले बा.
आता जेवते. वाजलेत किती माहिती आहे का? सव्वा सहा. जिमवरून आलेत. तुमच्या लावू का जरासा हात धुवा, छान होईल चेहरा.
काहीही नको. नको, मी घाणच चांगला दिसतो.
<laughs> मी धुवून घेते. चला, आजचा व्लॉग इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तर गौरांश झोपलेला आहे मस्त. उद्या कराटे क्लास आहे, तुम्ही सोडणार आहात? नाही सोडणार का? कुठं चालले?
होऊ शकतो.
सोडून जावा.
हो शकतो.
मला येतो कंटाळा.
वाटाण्याची भाजी खाऊन.
कसले? कुठं आहे?
वाटाण्याची भाकरी राहिली का तुमची?
काय माहिती. चला, बाय बाय.